नमस्कार, मी Dr. karishma dafle, fertility तज्ज्ञ, पुणे. मी क्लाउड 9 बानेर इथे काम करते. आज मी तुम्हाला IUI आणि IVF ह्याचं डिफरन्स, ह्याचं मॉनिटरिंग ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये सांगणार आहे. तर IUI म्हणजे इंट्रायुटेराईन इन्सेमिनेशन, म्हणजे आपलं जेव्हा ओव्ह्युलेशन होतं, ओव्हरीच्या आतून जेव्हा एग रिलीज होतं तेव्हा हजबंडचे प्रोसेस सिमेन सॅम्पल युट्रसमध्ये सोडणं ह्याला IUI म्हणतात. तेच IVF म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन, म्हणजे बॉडीमध्ये ओव्ह्युलेशन न होता जे अंडी मेच्युअर होतात ते लॅबमध्ये बाहेर काढल्यानंतर त्याच्यामध्ये स्पर्म्स इन्सर्ट करणे IVF लॅबमध्ये किंवा फर्टिलायझेशन बाहेर आणून देणे याला IVF म्हणतात. सक्सेस रेट म्हणाल तर IUIचा सक्सेस रेट हा 15 ते 18% असतो. तेच IVFचा सक्सेस रेट तुमचा 60 to 70% असतो. तर फर्टिलिटी ट्रीटमेंट्समध्ये सर्वात कॉमन केलेले प्रोसिजर्स म्हणजे IUI आणि IVF. तर IUIमध्ये जर बघितलं तर मॉनिटरिंग आपल्याला खूप कमी काळ लागतं, तसंच IVFमध्ये थोडं मॉनिटरिंग जास्ती लागतं. मेडिकेशन जर म्हटलात तर IUIमध्ये आपल्याला आयदर ओरल मेडिकेशन्स देऊन सुद्धा आपलं ओव्ह्युलेशनचं काम होऊ शकतं किंवा आपल्याला मेडिकेशन सोबत इंजेक्शन देखील देता येतात. तसंच जर तुम्ही IVFमध्ये बघितलं तर IVFमध्ये आपल्याला इंजेक्शन्स कंपल्सरी 10 दिवस तरी देणं गरजेचं असतं. हे फरक आहे बेसिकली बिटवीन IUI आणि IVF. Coming to the monitoring part, monitoring आपल्याला IUIमध्ये कमी वेळ लागतं. मॅक्झिमम 3 to 4 times आपल्याला इथं सोनोग्राफी करायला लागते IUIमध्ये की ओव्ह्युलेशन व्यवस्थित होतंय का, कोणत्या दिवशी होतं, याच्यासाठी आपल्याला अल्ट्रासाऊंड मॉनिटरिंग 3 ते 4 वेळा IUIमध्ये लागतं. तेच जर आपण IVFमध्ये बघितलं, इथे थोडं जास्ती लागू शकतं, कारण इथे आपल्याला IVFमध्ये एग मॉनिटरिंग हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं. त्याच्यानंतर ब्लड टेस्ट जर तुम्ही म्हटलात तर IUIमध्ये आपल्याला कमीत कमी ब्लड टेस्ट लागतात, IVFमध्ये थोडे ब्लड टेस्ट जास्ती लागू शकतात. त्याच्यानंतर पेन पार्ट जर म्हणला तर IUI हे कमी पेनफुल आहे. IVFमध्ये एग रिमूव्हलच्या दिवशी आपल्याला ॲनेस्थेशिया द्यावा लागतो, त्याच्यामुळे आपल्याला पेन तेवढा समजत नाही. पण ज्या लोकांमध्ये अंड्यांचं प्रमाण जास्ती असतं, ज्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हरीज म्हणतात, ह्या पेशंटमध्ये IVFमध्ये थोडाफार हेवीनेस जाणवू शकतो. आता दुसरा फरक म्हणजे मल्टिपल प्रेग्नन्सीची रिस्क. तर मल्टिपल प्रेग्नन्सीची रिस्क जर IUI तुम्ही करत असाल आणि एग्सचा अमाऊंट जे मेच्युअर एग्स होत आहेत, हे मल्टिपल एग्स जर मेच्युअर होऊन ओव्युलेट झाले तर मल्टिपल प्रेग्नन्सीची रिस्क IUIमध्ये असते. तेच जर आपण IVFमध्ये बघितलं तर इथे आपल्या अंडर कंट्रोलमध्ये असतं की किती एम्ब्रिओज युट्रसच्या आत सोडायचे. एखाद्याला सिंगल एम्ब्रिओ हवा असेल, सिंगल बाळ हवं असेल तर आपण एक एम्ब्रिओ देखील ट्रान्सफर केला तरी चालतं. त्याच्यामुळे मल्टिपल प्रेग्नन्सीची रिस्क ही IVFमध्ये कमी असते.
Coming to the part of donor eggs, donor eggs आपल्याला IUI मध्ये वापरता येत नाही, तेच आपल्याला IVF मध्ये डोनर एग्स वापरता येतात. डोनर स्पर्म्स बद्दल म्हटलं तर आपण IUI मध्ये डोनर स्पर्म्स वापरू शकतो, तसेच IVF मध्ये देखील आपण डोनर स्पर्म्स वापरू शकतो. Coming to the part of procedure timeline, IUI he treatment maximum पाळीच्या दुसऱ्या दिवसापासून पाळीच्या 16व्या ते 18व्या दिवसापर्यंत चालते. तेच IVF जर आपण म्हटलं तर IVF मध्ये ही ट्रीटमेंट आपल्याला 1 ते 2 महिने सहज चालते. Coming to the part of cost, IUI he treatment साधारण 8 ते 10 हजार रुपयेमध्ये होऊ शकते. तेच IVF मध्ये आपल्याला 1.5 to 2 lakhs पर्यंत कॉस्ट जाऊ शकते. IUI आणि IVF मधले फरकांमध्ये सर्जरी IUI मध्ये आपल्याला कुठलीही लागत नाही, तेच IVF मध्ये आपल्याला एक मायनर सर्जरी असते, ज्याचं नाव आहे ओवम पिकअप किंवा एग पिकअप. ह्या प्रोसिजरसाठी ॲनेस्थेशिया, भूल देऊन आपण अंडी बाहेर काढतो. तर आपल्याला सर्जरीची प्रक्रिया IVF मध्ये लागते, तेच आपल्याला IUI मध्ये लागत नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा IUI आणि IVFच्या डिफरन्स मधला म्हणजे जेनेटिक टेस्टिंग. तर आपल्याला गर्भामध्ये बनणाऱ्या गर्भामध्ये काही जेनेटिक दोष आहेत का हे IUI मध्ये बघता येत नाही, पण IVF मध्ये आपल्याला हा ऍडव्हान्टेज भेटतो की असं कुठलं कपल आहे की ज्यांना प्रिव्हियस मिसकॅरेजेस झालेले आहेत किंवा पहिलं बाळ ज्यांना अनुवंशिक काही जेनेटिक दोष आहे, पहिल्या बाळाला काही जेनेटिक फॉल्ट असेल, तर IVF मध्ये जे गर्भ बनतात आपण ते जेनेटिकली आधीच टेस्ट करून जो गर्भ नॉर्मल आहे हा गर्भाशयात आपल्याला सोडता येतो. सो जेनेटिक टेस्टची जी आपल्याला ऍडव्हान्टेज भेटतो हा IVF मध्ये भेटतो, IUI मध्ये भेटत नाही. अशा इतर अधिक माहितीसाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.